ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या उपस्थितीत नाशिक जिल्हा राष्ट्रीय लोकआंदोलन न्यास सदस्यांची राळेगण सिद्धी येथे बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये संघटनेमार्फत संघर्ष करून केंद्र व राज्य शासनाला माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच कायद्याचे तसेच दप्तर दिरंगाई कायदा व महाराष्ट्र नागरिक सेवा हमी बदली कायदा तसेच लोकायुक्त कायदा असे जे एकूण दहा लोकाभिमुख कायदे करण्यात आले त्या कायद्याची जनजागृती केली जावी. जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांसाठी स्थानिक नागरिकांना संघटित करून लोक आंदोलन उभे करावे अशी सूचना अण्णा हजारे यांनी यावेळी केली. नाशिक जिल्हा व नांदगाव तालुका पदाधिकारी यांची नियुक्ती करून त्यांना तसे पत्र यावेळी देण्यात आले. जिल्हाध्यक्ष निशिकांत पगारे, नांदगाव तालुका अध्यक्ष भीमराज लोखंडे, कादिर शेख, ॲड फरीदा मिठाईवाला, अफरोज अत्तार, वसीम शेख, इम्रान शेख यांच्यासह जिल्हा व नांदगावचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Awaaz N News Marathi, Nashik.